नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. हुसेन अन्सारी नाव कुणी कुणी ऐकले? हुसेन अन्सारी आणि कुठं ऐकले? यस, हुसेन अन्सारी हे नाव इन्स्टावर तुम्ही ऐकले किंवा त्यांचे व्हिडिओ पण बघितले असतील. सात मिलियन फॉलोअर्स आहेत इन्स्टाला, तीन पेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत त्यांचे यूट्यूबला. तर हुसेन अन्सारी साहेब, सर्वात प्रथम मी तुम्हाला मनापासून नमस्कार करते आणि तुमच्या दयाळूपणाला, दिलदारपणाला देखील वंदन करते. माणूस म्हणून, एक चांगली व्यक्ती म्हणून काय काय व्हिडिओ त्यांचे असे आहेत ना, जे बघताना डोळ्यातले अश्रू आवरता आवरत नाही. ज्या माणसाचं चप्पल कुणीतरी परीक्षेला जात असताना बोर्डाच्या स्लीपर पायात एकतर मिळत नव्हतं आणि एक कुणीतरी त्यांचं चोरून नेलं किंवा त्या गर्दीत गेलं असेल, नमाज बहुतेक बहुधा ते नमाज पडायला गेले आणि तिथं त्यांचं एक स्लीपर हरवलं. आणि आज जी लोकं त्यांना बघतायत की ते गरीबातला गरीब, घाणीतला घाण, गटाराच्या शेजारी राहू राहणारा, कचऱ्यातली घाण खाणारा असा माणूस देखील ते जवळ करतात आणि त्या माणसाला त्याच्या ज्या गरजा आहेत, कपडे असतील, अन्न असेल, निवारा असेल, किती देतात, किती देतात. भाजी विकणारी एखादी आजी असेल, खूप ऊन आहे, छत्री नाही, डोक्यावर एक कपडा टाकून बसले, त्या आजीच्या जवळ जातात, तिला मोठी छत्री देतात, ती सप्तरंगी सात रंगाची इंद्रधनुष्यासारखी. आणि त्या आजीला नुसती छत्री देत नाहीत, तिला जेवण देतात, पाण्याची बॉटल देतात, तिला घरी रेशनसुद्धा देतात आणि वरून न मोजता असे बंडलच्या बंडल देतात. तर त्यांना लोक विचारतात की तुम्ही हे सगळं कशासाठी करताय म्हणून. किती साधा माणूस आहे बघितला, एकदम सिंपल. बघायला तर तुम्हाला असं वाटेल की हा माणूस इतका साधा राहतो, याचे कपडे बघा, याचं राहण्याची कुठली स्टाईल नाही, सिंपल, पण इतकं देतो ना. तर मी तरी बघा, तुम्हीच बघत असाल ना तरी देखील चांगलीच गोष्ट आहे, पण मी जेव्हा त्यांचे व्हिडिओ बघते तेव्हा माझ्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही. म्हणून माणसानं आपल्याला एक दहा हजार रुपये मिळाले तर निदान दहा रुपये तरी दुसऱ्यांना, गरजूंना देण्याची एक प्रवृत्ती ठेवा.
असे कितीतरी यूट्यूबर असतील, कितीतरी इन्स्टावर काम करणारे असतील, फेसबुकवर काम करणारे असतील, त्यांना करोडो मिळालेत, लाखोत मिळालेत, पण देणारे काय कोणी दिसले नाही. मग ह्या हुसेन मंसुरी साहेबांना इतके लोक मानतात, साक्षात त्यांना अल्ला म्हणतात, साक्षात त्यांना देव म्हणतात, साक्षात त्यांना येशू म्हणतात. माणसात देव बघायचा असेल ना तर तो फार म्हणजे फार फार कमी प्रमाणात बघायला मिळतो. आपल्याला एक वाटलं पाहिजे की मी थोडं जरी कमवत असेल किंवा जास्त जरी कमवत असेल तर पैसे तेव्हाच टिकतात जेव्हा त्या पैशाप्रती तुमची ही भावना पाहिजे की मला जे मिळाले ना त्यातला एक तरी घास मी दुसऱ्यांना देईन. दान दिल्याने दान वाढते बघा. दान जर दिलं तर तुमच्याकडे कुठूनही पैसे येतात, कुठूनही, पण देण्याची प्रवृत्ती पाहिजे. बरीच माणसं अशी आहेत की ज्यांचे खूप स्मार्ट आहेत, दिसायला गाड्या चकाचक आहेत, पण ती माणसं नाही. आणि मी बरेच दिवस झालं मंसुरी साहेबांचे व्हिडिओ बघते आणि मला असं वाटतं की ते बऱ्याच गोष्टी माझ्या तरी मनातल्या करत असतात. जे शक्य असतं ते माणसानं करावं, पण मला असं वाटतं की ते जे करतायत तसंच आपल्याला पण मोठ्या प्रमाणात करता यावं. प्रमाण छोटं आहे, करत नाही असं नाही, पण प्रमाण छोटं आहे किंवा ते इतक्या मोठ्या प्रमाणात करायला तशी संधी पण मिळालेली नाही. भविष्यात कधी मिळाली किंवा आजही मिळाली तर मी करते, करत नाही असं नाही. कदाचित मी माझ्या सोशल मीडियावर त्या गोष्टी शेअर करत नाही, पण त्या माणसाकडे तोच माणूस जाईल की ज्याची देण्याची दानत आहे. माणसानं स्वार्थी असावं स्वतःच्या सुरक्षिततेपुरतं, पण जर एखाद्याला गरज असेल तर त्याची गरज ओळखून, म्हणते मी ओळखून, असं नाही की एखाद्या बेवड्याला तुम्ही पन्नास रुपये द्या. गरज ओळखून एखाद्याला शिक्षणासाठी, एखाद्याला आधारासाठी, एखाद्याला लग्नासाठी, एखाद्याला आजारपणासाठी काय हरकत आहे मदत करायला. मला तर खूप आवडतं इतरांना मदत करायला. पैशाचा नाही जास्त विचार करायचा, पैसे पण गरजेचे आहेत, पण जेवढं आपल्याकडं आहे त्यातलं थोडं तरी देण्याची दानत ठेवावी माणसानं. आणि ही गोष्ट मला प्रचंड आवडते, म्हणून मी मनसुरी सरांना सॅल्यूट करते मनापासून, अंतःकरणापासून. मला खूप म्हणजे खूप सर तुमचे व्हिडिओ आवडतात, खूप आवडतात. तुमचं तुम्हाला म्हणजे देण्यासारखं माझ्याकडे शब्दच नाही. की मोठी दिलदारी. मला रतन टाटा फार आवडायचे, मला सिंधुताई सपकाळ फार आवडतात, आज पण आवडतात, रतन टाटा आज पण आवडतात. पण ह्या जगात ती माणसं नाही. पण जी आता आहेत आणि ज्यांना कळालं आहे की आपण जन्माला कशाला आलो आहे, आपल्याला मरायचा अधिकार नाही बरं का. चांगलं काम नाही केलं तर मग देव पण लवकर नेत नाही, देव म्हणतो सड इथंच. तर म्हणजे माझ्या मनातलं बोलले मी. तर मनसुरी सरांना मी मनापासून सॅल्यूट करते. आणि बस जे माझ्या अंतःकरात कर्णातून, जे माझ्या हृदयातून, जे माझ्या काळजातून असं म्हणते, जे आलं ना ते मी मांडलं. मला जे वाटलं ते मी सांगितलं. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की सांगा.